मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, उद्या आहे देवदीपावली, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर व्हावे, आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्नही करत असतो, खूप कष्टही करत असतो. पण काय होतं, कधी कधी आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर त्यासाठीच उद्या जो हा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की हा उपाय आपण कशा पद्धतीने करावा, त्याचबरोबर हा उपाय करण्यासाठी कोणकोणते नियम आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे दोष जाणवत असतात, ज्या दोषांना आपण शत्रुपीडा, वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष, नजरदोष असं म्हणत असतो. तर उद्या देवदीपावलीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरावरती म्हणजेच घरातली जी काही नजर आहे तर ती काढण्यासाठी आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आणि ह्या वस्तू जाळल्यामुळे काय होईल तर जो काही जीवनातला आपला शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता हे जे दोष आहेत तर ते दूर होतील. आणि त्याचबरोबर बघा, आपण खूप कामं हातामध्ये घेतो पण त्या कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. तर आपलं जे काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे मग ते तुमचं व्यापाराचं, व्यवसायाचं, नोकरीचं किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीचं जे काही काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम आपलं पूर्ण झालं पाहिजे. आपल्या कष्टाला, मेहनतीची आणि आपल्या नशिबाची साथ मिळाली पाहिजे, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता हे उपायांबरोबरच आपल्याला कष्ट करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. पण आपण हे उपाय का करतो तर आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळावी. आपण म्हणतो बघा की मी खूप उपाय करते, सेवा करते, मी खूप कष्ट करते, पण तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण का आपल्याकडनं घरामध्ये काही उपाय करत असताना चुका होत असतात किंवा मग आपले ग्रहमान कुठेतरी कमजोर झालेले असते किंवा मग त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्या ग्रहमानांच्या नुसार आपल्याला थोडासा लेट देखील होऊ शकतो. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. ह्या उपाय करण्यासाठी उद्या संध्याकाळी संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी पाच नंतर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यावेळेस आपलं घर हे पूर्णपणे पवित्र झालेलं असतं. तर तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, सर्वात प्रथम संध्याकाळी पाचच्या अगोदर आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. त्यानंतर उपाय करण्या अगोदर तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. जर तुमचं लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर उद्या तुम्ही लक्ष्मीपूजन करायचं आहे. या सर्व गोष्टी उद्या आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर उद्या आपल्याला संध्याकाळी पाच नंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती जी असते तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते, त्यामुळे ती तुम्ही घेतली किंवा मातीचे एखादं भाट भांडं घेतलं तरीही चालेल, किंवा मग आता मातीची पंती किंवा भांडं वगैरे नसेल तर मग तुम्ही कोणतेही इतर जे साहित्य आहे तर ते घेऊ शकता, म्हणजे वाटी वगैरे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्या वाटीमध्ये तुम्हाला ह्या तीन ते चार वस्तू ठेवायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तेजपत्ता, ज्याला तमालपत्र आपण म्हणत असतो, तर ते ठेवायचं आहे. एक तमालपत्र ठेवायचं, एक छोटासा दालचिनीचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे, एक लवंग, एक काळी मिरी आणि एक वेलचीचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. या सर्व तीन ते चार वस्तू आहेत तर त्या तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. पिवळी मोहरी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातून ही वाटी फिरवायची आहे. फिरवत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही वाटी आपला हॉल, बेडरूम, किचन या संपूर्ण घरामध्ये फिरवत राहायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती यायचं आहे. उंबरठ्यावरनं आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेस ही वाटी आपल्याला गोल फिरवायची आहे. म्हणजेच आपल्या घरामधले जी काही नजर आहे तर ती आपल्या घराची नजर आपल्याला काढून टाकायची आहे आणि गोल आपल्याला ही सात वेळेस आपल्या घरावरनं उतरवायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती ही वाती ठेवायची आहे. बाहेर जो आपण दिवा लावलेला आहे तर त्या दिव्याच्या साहाय्याने कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. काडीच्या पेटीच्या साहाय्याने कापूर आपल्याला चुकूनही प्रज्वलित करायचा नसतो. त्यानंतर दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित केला की त्या सर्व साहित्यांमध्ये हा कापूर तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकून बसायचं आहे किंवा जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या कोणत्या तुमच्या गुरूंना मानत असाल तर त्यांच्या मंत्रांचं तिथे पठण करायचं आहे आणि तिथे मनामध्ये एक भाव ठेवायचा आहे की माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व संपलेली आहे, माझ्या घरातील सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे सर्व संपलेले आहे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आता हे सर्व साहित्य जळालं की उरलेलं असेल तितकं उरून द्यायचं, जळेल तितकं जळून द्यायचं. त्यानंतर उरलेलं साहित्य हे आपल्याला आपल्या घरातून म्हणजे आपण आता बाहेरच असणार आहोत तर तिथूनच ते आपल्याला बाहेर टाकून द्यायचं आहे. दक्षिण दिशेला तुम्ही फेकून दिलं तरीही चालेल किंवा मग जिथे कुठे तुम्हाला अगदी व्यवस्थित जागा भेटत असेल तिथे तुम्हाला हे साहित्य टाकून द्यायचं आहे. त्यानंतर हातपाय धुवायचे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही त्रास आहे घरातले, शत्रुपीडा, शत्रुबाधा, नकारात्मकता, करणे बाधा ह्या त्रासांमुळे आपल्याला खूप कंटाळा येतो, आपण आपल्या जीवनामध्ये खूप अडचणींचा सामना करत असतो. तर त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. तर उपाय करून बघा, वारंवार करा, प्रत्येक तिथीला करा, बघा त्याचे खूप चांगले फायदेही तुम्हाला बघायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये जर काही हा शत्रुपीडेचा त्रास असेल ना तर तो त्रास देखील त्यांचा दूर होईल. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला देखील माहीत नसतं, त्यामुळे जो त्रास आहे आपला तर तो संपवण्यासाठी हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.